शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने ज्यांचं रक्त उसळणार नाही असा मराठी माणूस शोधूनही सापडायचा नाही. डावी छावणी असो की उजवी, दोन्हींकडे शिवरायांचं सारखंच आकर्षण. शिवसेना जेव्हा आकार घेत होती तेव्हा प्रबोधनकारांनी या संघटनेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाशी जोडायला लावले आणि पुढे इतिहास घडला. शिवसेना वाढली, रुजली, यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे नाणे खणखणीत वाजले हे उघड गुपित आहे. महाराष्ट्रात शिवरायांचे नाव वापरून होणाऱ्या राजकीय उलथापालथी देखील खूप आहेत. आताचा विषय त्यांच्या तपशिलात जाण्याचा नाहीच. शिवरायांच्या महाराष्ट्रातील पाऊलखुणा शोधताना त्यांचे किल्ले प्रकर्षाने नजरेसमोर येतात. बसाल्टचा थर असणाऱ्या दगड धोंड्यांच्या या प्रदेशात किल्ले ही मोठी समीरक संपत्ती होती. स्वराज्य या किल्ल्यांच्या आधारे मोठ्या डौलात उभे राहिले आणि नंतरच्या काळात वाढले देखील. म्हणूनच शिवरायांच्या आयुष्यातील प्रमुख घटनांचा उल्लेख होताना त्यांच्यासोबत कोणत्या ना कोणत्या किल्ल्याचा देखील संदर्भ येतोच. स्वराज्य स्थापनेत शिवरायांना साथ मिळाली ती रणझुंजार मावळ्यांची. यासोबतच त्यांना साथ दिली गड किल्ल्यांनी. ते बोलू शकत नसले तरी शिवरायांप्रती त्यांची निष्ठा मावळ्यांइतकीच होती. शिवकालात बचाव व चढाईसाठी अत्यंत उपयुक्त हे गडकोट पाहिले की अंगात उत्साह संचारतो. या बुलंद किल्ल्यांच्या साथीने मुठभर मराठा सैनिकांनी औरंगजेबासारख्या बलाढ्य आणि पाताळयंत्री बादशहाला झुंज दिली. सन 1818च्या इंग्रज मराठा युद्धापर्यंत या किल्ल्यांचा उपयोग झाला. अनेक निर्णायक युद्धात किल्ल्यांवर शिबंदीने निकाराची झुंज दिली. सातवाहन, शिलाहार, यादव अशा पराक्रमी व कीर्तिवंत घराण्यांनी या किल्ल्यांवर वास्तव्यही केले. शिवरायांनी या किल्ल्यांचे महत्त्व ओळखले, त्यांच्या आधारेच राज्यकारभार केला आणि नवे किल्ले बांधले. शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि रायगडावर त्यांनी चिरविश्रांती घेतली. एखाद्या राजाचा गडावरच जन्म आणि मृत्यू झाल्याची ही इतिहासातील कदाचित एकमेव घटना असावी. स्थापत्यकलेचे ज्ञान असलेल्या छत्रपती शिवरायांनी दुर्ग बांधणीत वेगवेगळे प्रयोग केले. अफाट कल्पनाशक्तीच्या जोरावर शत्रूच्या ताब्यात असलेले किल्ले जिंकले, राखले आणि काही नवे बांधले. पुढे 200 वर्षे वेगवेगळ्या सत्तांशी लढण्यात ही दुर्ग बांधणी कामी आली. म्हणूनच ज्या किल्ल्यांवर या युगप्रवर्तक राजाची पावले उमटली त्यांच्या अस्तित्वाचा परिस्पर्श होताच तेथील प्रत्येक दगडाचे जणू जिवंत स्मारक झाले. अशा किल्ल्यांचे जतन व संवर्धन करणे हे प्रत्येक शिवप्रेमींचे आद्य कर्तव्य आहे. याच भूमिकेतून अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला गड किल्ले मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत ते महिन्यातून एकदा आपले समर्थक, हितचिंतक आणि कार्यकर्ते यांना सोबत घेऊन एका किल्ल्यावर जातात, तेथील साफसफाई करतात. शिवरायांच्या विचारांचा जागर करून त्यांचा स्वराज्याचा विचार जगविण्याचा प्रयत्न करतात. गेल्या 18 फेब्रुवारी रोजी शिवरायांचे जन्मस्थान किल्ले शिवनेरीपासून त्यांनी गड किल्ले स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली. त्यानंतर जेथे बहादूरगडाची त्यांनी साफसफाई केली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील देखील सहभागी झाले होते. अतिशय तन्मयतेने ते या मोहिमेत सहभागी झाल्याची छायाचित्रे त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर उपलब्ध आहेत. आता पुढची मोहीम रायरेश्वरची होणार आहे. शिवरायांच्या पराक्रमाची ही देखणी शिल्ले या मोहिमेमुळे आणखी झळाळून निघणार आहेत. त्यामुळेच मोहिमेला नागरिकांमधून अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो हे आवर्जून सांगितलेच पाहिजे. खासदार निलेश लंके हे पूर्वीपासून छत्रपती शिवाजी महाराज यांचा विचार जगविणारे नेते आहेत. अगदी सुरुवातीच्या काळात सायकलवर आपल्या दोस्तांसोबत शिवनेरीहून शिवज्योत आणून ते शिवजयंती साजरी करीत. नगरच्या ITI मध्ये आलमगीर परिसरात आपल्या हिंदू मुस्लिम मित्रांच्या सोबत धूमधडाक्यात शिवजयंती सुरू करण्यात देखील त्यांची महत्त्वाची भूमिका आहे. त्यांच्या राजकारणाची सुरुवातच शिवसेनेत झाली. त्यामुळे शिवरायांच्या संदर्भाने असणारी एक भावनिक किनार त्यांच्या राजकारण व समाजकारणाला आहे. इतिहासात काही ठिकाणी नमूद आहे की हंगा हे गाव शिवरायांचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक यांचे मूळ गाव होते. अर्थात या दाव्याबद्दल वाद प्रतिवाद होतीलच, पण ज्या गावाच्या माती मातीत शिवरायांचा विचार आहे त्या गावातील एका सामान्य कुटुंबातून पुढे आलेला मुलगा आमदार खासदार होतो आणि नंतर शिवरायांचा विचार जगविण्यासाठी पुढाकार घेतो, ही बाब विशेष सुखविणारी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्र धर्माचा विचार आहे. महाराष्ट्र धर्म वृद्धिंगत करण्यासाठी शिवरायांच्या स्मारकांची काळजी घेणे हा खरा हिंदुत्वाचा, राष्ट्रीयत्वाचा विचार आहे. या हिंदुत्वामध्ये शिवरायांचा सर्वसमावेशक, जाती धर्माच्याही पलीकडचा महान असा रयतेचा विचार आहे. निलेश लंके तो जगविण्यासाठी काम करीत आहेत ही निश्चितच समाधानाची बाब आहे. याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.